महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकताच अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात कोणासाठी किती तरतूद केली हे तुम्हाला कळालं असेलच, पण आपला आजचा विषय वेगळा आहे. या अर्थसंकल्पाचा काही राजकीय अर्थ आहे का? यातल्या कोणत्या योजना अशा आहेत ज्या येत्या विधानसभेला महायुतीसाठी फायदेशीर ठरू शकतात? यातल्या कोणत्या योजनांभोवती इलेक्शन फिरणार, हा आपला आजचा विषय आहे. नमस्कार, मी तुषार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आत्ताच्या अर्थसंकल्पातून येत्या विधानसभेत महायुतीला कसा फायदा होईल हे पाहण्याआधी आपण या अर्थसंकल्पात एकूण किती घोषणा आहेत हे बघू. या अर्थसंकल्पात अजित पवारांनी साधारण एकशे वीस घोषणा केल्या. बावीस तेवीसच्या अर्थसंकल्पात देवेंद्र फडणवीस यांनी तब्बल एकोणऐंशी घोषणा केल्या होत्या, म्हणजे यंदाच्या अर्थसंकल्पात एक्केचाळीस घोषणा जास्त आहेत. या अर्थसंकल्पाचं वैशिष्ट्य असं की शेतकरी आणि महिलांबाबतच्या घोषणा तब्बल पंचेचाळीस आहेत. महिला आणि शेतकऱ्यांबाबतच्या घोषणाही मागच्या अर्थसंकल्पापेक्षा दहाने जास्तच आहेत. आता महिला आणि शेतकऱ्यांसाठी भरघोस घोषणा करण्याची काय कारणं असू शकतात हे व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळेलच. आता आपण मूळ मुद्द्याकडे वळूयात. यंदाच्या अर्थसंकल्पातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली गेली. या योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल घटकातल्या महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये जमा होतील असं अजित पवारांनी सांगितलं. लाडकी बहीण ही योजना मध्य प्रदेशच्या लाडली बहनाच्या धर्तीवर आणली गेली. दोन हजार तेवीसमध्ये मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी महिलांचं आर्थिक स्वावलंबन, त्यांच्या मुलांचं संगोपन आणि कुटुंबातील महिलांची स्थिती मजबूत करण्यासाठी ही योजना सुरू केली होती. ही झाली या योजनेची पार्श्वभूमी. आता आपण या योजनेची राजकीय बाजू बघूया. दोन हजार तेवीसमध्ये भाजपला मध्य प्रदेशात विजय खेचून आणण्यात लाडली योजनेचा महत्त्वाचा वाटा होता असं अनेक विश्लेषकांनी सांगितलं. त्या निवडणुकीत भाजपने दोनशे तीस पैकी एकशे त्रेसष्ट जागा मिळवल्या होत्या. एका सर्वेतून असं दिसून आलं होतं की लाडली बहन योजनेचा भाजपला फायदा झाला. दोन हजार तेवीसच्या मध्य प्रदेश विधानसभा निवडणुकांमध्ये महिलांनी सर्वात जास्त म्हणजे पन्नास टक्के मतदान भाजपला केलं, तर काँग्रेसला चाळीस टक्के मतदान केलं. म्हणजे याचा अर्थ लाडकी बहीण योजनेचा फायदा आत्ताच्या महायुती सरकारला होऊ शकतो. आता आपण महिलांसाठीच्या आणखी एका योजनेकडे वळू, ती म्हणजे मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण. दोन हजार चोवीस पंचवीस पासून सर्व व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासक्रमांसाठी वार्षिक नऊ लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसंच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण आणि परीक्षेमध्ये शंभर टक्के मोफत असणार आहे. महिलांसाठी आणखी एक महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना.
या योजनेतून पात्र कुटुंबाला वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर मिळणार असून साधारण बावन्न लाख कुटुंबांना याचा फायदा मिळणार असल्याची घोषणा अजित पवारांनी केली आहे. आता अशा महिला केंद्रीय योजना या महिलांच्या विकासासाठी असतात हे नाकारता येत नाही, पण अशा महिला केंद्रीय योजनांचा राजकीय फायदा विद्यमान सरकारना होतो असं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. राजकीय पक्ष महिलांना इतकं ॲग्रेसिव्हली टार्गेट का करतात याचंही एक कारण आहे. पूर्वी महिला पुरुषांपेक्षा कमी मतदान करायच्या, आता तशी परिस्थिती राहिलेली नाहीये. आता महिला मतदानाचा टक्का वाढलाय. दोन हजार चोवीसच्या लोकसभेचं उदाहरण पहा. या निवडणुकीमध्ये महिलांचं पासष्ट पॉईंट सात तर पुरुषांचं पासष्ट पॉईंट आठ टक्के मतदान होतं. म्हणजे या लोकसभेत महिलांच्या आणि पुरुषांच्या मतदानाचं प्रमाण जवळपास एकसारखंच झालंय. म्हणजे फक्त भाजपच नाही तर इतर राजकीय पक्षांनाही महिलांना आकर्षून घेणं किती महत्त्वाचं बनलंय हे वेगळं सांगायची गरज नाही. आता आपण शेतकऱ्यांसाठीच्या काही योजनांकडे वळू. महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी भरघोस घोषणा केल्या. त्यातली एक महत्त्वाची घोषणा म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. या योजनेअंतर्गत साधारण ब्याण्णव लाख त्रेचाळीस हजार शेतकरी कुटुंबांना फायदा होत असल्याचं अजित पवार म्हणाले. शेतकऱ्यांसाठी आणलेली आणखी एक नवी योजना म्हणजे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना. राज्यातल्या साधारण चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना साडेसात हॉर्स पॉवर असलेल्या शेतीपंपांना मोफत वीज पुरवली जाणार असल्याचं अजित पवार म्हणाले. या लाभार्थ्यांना किती फायदा होणार हा आपला आजचा विषय नाहीये, तर येत्या विधानसभेत या योजनांचा महायुती सरकारला फायदा होऊ शकतो की नाही हा आपला विषय आहे. ते तपासण्यासाठी आपण काही डेटा पाहू. यंदाच्या लोकसभेत महाराष्ट्रात महायुतीचं पानिपत झालं. सी एस डी एस लोकनीतीच्या सर्वेत असं दिसतंय की ग्रामीण भागातून महाविकास आघाडीला अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालंय तर महायुतीला फक्त छत्तीस टक्के मतदान झालंय. याचा अर्थ महायुतीला ग्रामीण भागात यावेळी फटका बसला. शेतकरी आहे ते अर्थातच ग्रामीण भागात. शेतकऱ्यांची नाराजी कमी करण्याचा प्रयत्न म्हणजे या योजना असू शकतात. आता आपण अशाच काही योजना बघू ज्याचा फायदा महायुतीला होऊ शकतो. त्यातली पहिली योजना म्हणजे कांदा आणि कापसाची हमी भावाने खरेदी करण्यासाठी चारशे कोटी रुपयांचा फिरदा निधी. आता आपण कांद्याची लागवड जास्त असलेले मतदारसंघ बघू. नाशिक, दिंडोरी, शिरूर, धुळे, नगर आणि शिर्डी या सहा मतदारसंघात कांद्याची लागवड जास्त होते. यंदाच्या लोकसभेत या सर्व सहा मतदारसंघात महायुतीचा पराभव झालाय. म्हणजे या सहा लोकसभा मतदारसंघात झालेलं डॅमेज या योजनेने कंट्रोल होऊ शकतं.
आता आपण कापसाची लागवड जास्त असलेले मतदारसंघ बघू. नागपूर, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, अकोला आणि बुलढाणा या लोकसभा मतदारसंघात कापसाची लागवड मोठ्या प्रमाणावर होते. यंदाच्या लोकसभेत सहापैकी तीन मतदारसंघात महायुतीचा पराभव झालाय. याचा अर्थ पराभव झालेल्या तीन लोकसभा मतदारसंघात कापूस शेतकऱ्यांची नाराजी शमवण्याचा प्रयत्न या योजनेचा असू शकतो. आता आपण बहुप्रतीक्षित असलेल्या योजनेकडे येऊ. हा प्रकल्प म्हणजे वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प. हा प्रकल्प नागपूर, वर्धा, यवतमाळ, अकोला, अमरावती आणि बुलढाणा या जिल्ह्यांसाठी आहे. इथेही सहापैकी तीन लोकसभा मतदारसंघात महायुतीचा पराभव झाला आहे. हा वैनगंगा नळगंगा प्रकल्प म्हणजे तिथल्या शेतकऱ्यांची नाराजी कमी करण्याचा प्रयत्न असू शकतो. शेतकऱ्यांची नाराजी दूर होऊ शकते असा आणखी एक प्रकल्प म्हणजे म्हैसाळ सौर ऊर्जा प्रकल्प. याचा फायदा सांगली आणि सोलापूरच्या शेतकऱ्यांना होणार आहे असं ताज्या अर्थसंकल्पात सांगितलं गेलंय. सांगली आणि सोलापूरमध्ये येणाऱ्या चार लोकसभा मतदारसंघांपैकी एकाच लोकसभा मतदारसंघात महायुतीचा खासदार निवडून आलाय. आता महायुतीला या योजनांचा फायदा होईल की नाही या दृष्टीने पाहिलं तर कांदा आणि कापसाची हमीभावाने खरेदी, वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प आणि म्हैसाळ सौर ऊर्जा प्रकल्प हे तीन प्रकल्प म्हणजे साधारण साठ ते सत्तर विधानसभा मतदारसंघांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न असू शकतो. आता येत्या विधानसभेत या योजनांचा किंवा या घोषणांचा फायदा महायुतीला किती होतो हे पाहणं इंटरेस्टिंग असेल. तुम्हाला हे अनालिसिस कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि नेहमीचं लाडकं आवाहन, the politics चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.